Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी मंचर बाजार समितीत बटाटा बेणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची झुंबड. बटाटा बेणे खरेदीसाठी राज्यात प्रसिद्ध असलेल्या आंबेगाव तालुक्यातील मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीत बटाटा बेणे खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची अक्षरशः झुंबड उडाली आहे. यंदा सर्वत्र पावसाने समाधानकारक हजेरी लावल्याने बटाटा लागवड क्षेत्रात यंदा मोठी वाढ होणार असल्याचे बटाटा उत्पादक शेतकरी सांगत आहेत. बटाटा बेणे खरेदीसाठी आंबेगाव तालुक्यातील मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती ही राज्यात प्रसिद्ध आहे. येथे राज्याच्या अनेक भागातून बटाटा उत्पादक शेतकरी बटाटा बेणेच्या खरेदीसाठी येत असतात. साधारणतः एक ऑगस्टपासून बटाटा लागवडी सर्वत्र सुरू होतात. मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात बटाटा बेणे विक्रीसाठी दाखल झालेले आहे. राज्यातील अनेक भागातील शेतकरी आता बटाटा बेणे खरेदीसाठी दररोज मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीत गर्दी करताना दिसत आहेत. यंदा सर्वत्र पावसाने समाधानकारक हजेरी लावल्याने पाण्याविषयीची चिंता आता पूर्णपणे मिटली आहे. त्यामुळे यंदा बटाटा लागवड क्षेत्रात मोठी वाढ होणार आहे, असे बटाटा उत्पादक शेतकरी ठामपणे सांगत आहेत. बटाटा बेणे खरेदी करण्यासाठी आलेले जुन्नर तालुक्यातील बोरी साळवाडी गावातील बटाटा उत्पादक शेतकरी सुरेश काळे म्हणाले,
मी सुरेश गणपत काळे, राहणार बोरी खुर्द साळवाडी. मी गेली तीन चार वर्षापासून बटाटा लागवडीचं काम करतो आहे. यावर्षी पाऊस हा थोडा लवकर झाला आणि शेतकऱ्यांची मागणीसुद्धा लवकरमध्ये वाढलेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये बटाट्याचे बाजारभाव, बेण्याचे बाजारभाव हे सरासरी गेल्या वर्षीप्रमाणेच आहेत, परंतु गेली तीन वर्ष पाहिलं तर बटाट्याचे चांगले असे पैसे काही कुठं शेतकऱ्याचे झाले नाहीत. त्याच्यामुळं शेतकरी संभ्रमावस्थेत की बुवा यावर्षी काय होईल काय नाही होईल सांगता येत नाही. परंतु यावर्षी जे आगाऊ जे बटाटा लावतात त्यांची मागणी सध्या थोडी जास्त वाटते. भविष्यात ती कशी राहील हे सांगता येत नाही, परंतु पाऊस हा सगळीकडे झाल्यामुळं बटाट्याची लागवड चालू झालेली आहे.
आता रेट काय क्विंटलला बेण्याचा?
आता आपण साधारणपणे टिश्यू कल्चर जर आपण जर घेतलं तर तीन ते चार हजार रुपये बेण्याचे रेट आहेत क्विंटलचे.
आता तुमचा जुन्नर तालुका आहे बरोबर, आणि तुम्ही बटाटा बियाणे खरेदीला मंचरला आलेत का बरं?
बरं, नाही काय झालं आता, या राज्यामध्ये तसं पाहिलं तर ही मंचर म्हणजे मोठी बाजारपेठ आहे बियाण्याच्या बाबतीमध्ये. इथं बरेचसे लांबून लांबून शेतकरी या ठिकाणी बियाणे न्यायसाठी येतात असतात आणि हे जे अनिरुद्ध ट्रेडिंग कंपनी आहे, या ठिकाणी जे बियाणे घेऊन जातात ते खात्रीशीर बियाणं असतं, म्हणून लोक या ठिकाणी जास्त करून येत असतात.